नमस्कार, मी ऋषिकेश शिवाजी भोसले आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे राज्यसेवा मेन्स दोन हजार पंचवीससाठीच्या टॉप दहा टिप्स. तर C S E एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की एम पी एस सीचा दोन हजार पंचवीससाठीचा राज्यसेवेचा पॅटर्न हा चेंज झालेला आहे आणि तो आता ऑब्जेक्टिव्हपासून डिस्क्रिप्टिव्ह ह्या पॅटर्नमध्ये होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आन्सर लिहिण्याची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही आज तुमच्यासाठी ह्या टिप्स घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्यामध्ये तुमच्यासाठी एक प्रो टिप आहे जेणेकरून तुमची आन्सर रायटिंग प्रॅक्टिस खूप चांगली होईल. तर व्हिडिओ सुरू करूया. आता तुमच्याकडे क्वेश्चन येणार आहेत आणि त्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला प्रत्येकी क्वेश्चनमध्ये एक डायरेक्टिव्ह वर्ड भेटणार आहे, जसं की discuss, analyse, critically examine, highlight, comment असे वर्ड्स. हे वर्ड्स तुम्हाला तुमचा आन्सर लिहिण्यासाठी मदत करतील. या वर्ड्सच्या अनुषंगाने तुम्हाला तुमचा आन्सर लिहायचा आहे आणि हीच डायरेक्शन आहे ज्याच्यावर तुम्ही आन्सर लिहिणार. ज्यावेळेला तुमच्या हातात क्वेश्चन पेपर येईल त्यावेळेला डायरेक्ट आन्सर लिहिण्याची घाईगडबड करू नका. आधी क्वेश्चन नीट वाचा आणि मग आन्सर लिहा. आणि एक टिप याच्यामध्ये ही अशी असणार आहे की ज्यावेळेला तुम्ही क्वेश्चन वाचणार त्यावेळेला त्या क्वेश्चनमध्ये कंपोनंट्स असतील. आजकाल एम पी एस सी ही यू पी एस सीच्या धोरणावर आहे आणि त्यामध्ये प्रत्येक प्रश्नात दोन किंवा तीन हे कंपोनंट्स असतील आणि तुम्हाला आन्सर लिहिण्यासाठी त्यांची गरज आहे. सो तुम्ही काय करणार आहात, ज्यावेळेला तुम्ही क्वेश्चन वाचणार त्याच वेळेला त्याचा जो मेन कंपोनंट आहे त्याला अंडरलाईन करणार. सो तुम्हाला आन्सर लिहिण्याच्या वेळी ते सोपं जाईल आणि आठवेल की तुम्हाला आन्सर कोणत्या गोष्टीबाबत लिहायचं आहे, नेमका क्वेश्चनचं डिमांड काय आहे, हे आपल्याला याच्यातनं क- करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही आन्सर लिहिणार आहात तेव्हा तुमचा आन्सर हा स्ट्रॅटेजिकली ऑर्गनाईज असला पाहिजे. या आन्सरमध्ये तीन मेन पार्ट्स असणार आहेत. पहिला आहे आपला इंट्रो, मग येणार आपली बॉडी आणि मग येणार आपलं कन्क्लुजन. मग आता इंट्रोमध्ये काय असणार आहे, इंट्रोमध्ये आपण जो प्रश्न विचारलाय त्याच्या निगडीत त्याची डेफिनेशन किंवा त्याचा कॉन्टेक्स्ट, म्हणजे हिस्ट्री जर असलं तर तिथे डेफिनेशन वापरली जाणार नाही, पण तिथे कॉन्टेक्स्ट नक्की असेल. जर तुम्हाला क्वेश्चन असेल की गंधारा आर्टबद्दल तुम्ही माहिती द्या, तर तुम्ही कॉन्टेक्स्ट हा देणार की गंधारा आर्ट हा टू फिफ्टी बी सीच्या अराउंड नॉर्थ वेस्ट इंडियामध्ये सापडला गेला होता. मग त्या हिशोबाने तुम्ही बॉडी तयार करणार. बॉडीमध्ये तुम्ही दोन ते तीन पार्ट करणार आणि कन्क्लुजन. कन्क्लुजन हा तुमचा एक फ्युचरला धरून असला पाहिजे, त्यात सोल्युशन असलं पाहिजे, त्यात एक वे फॉरवर्ड असला पाहिजे.
आणि तुमचं कन्क्लुजन एक बॅलन्स्ड रित्याने तुम्ही मांडलं गेलं पाहिजे. हे बघा, हे सोल्युशन आणि बॅलन्स्ड व्ह्यू असला पाहिजे. आता कोणत्याही उत्तर तुम्ही जे लिहिणार आहे तुम्ही ते पॅराग्राफ फॉर्ममध्ये नाही लिहायचं आहे. जसं आपण एखादा निबंध लिहितो त्या हिशोबाने आपल्याला तसं लिहायचं नाही आहे, जेणेकरून आपले मार्क्स कमी होणार नाहीत. सो आपण काय करणार आहोत, आपण सब हेडिंग्स वापरणार आहोत. पहिली सब हेडिंग त्याचे बुलेट पॉईंट्स, दुसरी सब हेडिंग त्याचे बुलेट पॉईंट्स. ह्या अशा प्रकारे आपण आपले आन्सर लिहिणार आहोत. ह्या प्रकारे लिहिल्याने तुमचे दोन ते तीन मार्क प्रत्येक आन्सरमध्ये वाढतील. आता एक आन्सर लिहिणं हा दहावीतलाही मुलगा लिहितो आणि एक U P S C aspirant किंवा M P S C aspirant लिहितो, पण त्या दोन्हीमध्ये फरक काय असणार आहे, तर तो तुमचा डेटा. तर हा डेटा नेमकी काय असणार आहे, तर तुमचा नीती आयोग झाला, मग तुमचं बजेट झालं, इकॉनॉमिक सर्वे, तुमच्या गव्हर्नमेंट स्कीम्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचे डेटा तुम्ही यात इन्कॉर्पोरेट करू शकता. आणि तुमचा डेटा जो आहे तो रेलेव्हंट पाहिजे. असं नाही की काहीतरी मनाने टाकायचं आणि काहीतरी लिहून यायचं, आणि तो ऑथेंटिक पाहिजे. तुम्ही त्याला प्रूफ केलं पाहिजे की सपोज मी डेटा टाकलाय की महिलांविरुद्धचे जे गुन्हे आहेत ते दोन हजार तेवीसमध्ये तीन टक्क्यांनी वाढलेले आहेत, तर हे मी एन सी आर बीचा डेटामधून सांगू शकतो. हे तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागेल, जेणेकरून तुमचा आन्सर अतिउत्तम दिसेल आणि तुमचा आन्सर उठून येईल आणि तुम्हाला मार्क्स वाढून मिळण्याची शक्यता खूप वाढते. नंतर तुमचा आन्सर उठून का दिसेल, त्यासाठी आपल्याकडे असतात डायग्राम्स आणि फ्लो चार्ट्स. जॉग्रफीचा पेपर म्हटला की त्यात तुम्हाला येतील मॅप्स. आता जर तुम्ही महाराष्ट्राचा नकाशा बघायला गेलेत तर तो असा काहीतरी दिसेल. यात तुम्ही दाखवू शकता इथे पर्वतरांगा, सह्याद्री पर्वतरांगा, इथे कुठेतरी गोदावरी निघेल, इथे कृष्णा निघेल. ज्या प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला असेल त्या प्रकारे तुम्हाला मॅप काढावा लागेल. किंवा भारताचं जर म्हटलं तर हा असा मॅप तिथे तुम्हाला स्केलच्या हिशोबाने नाही किंवा एक्झॅक्ट काढायचं नाही, पण तुम्ही तुमची एक अंडरस्टँडिंग तुमच्या एक्झामिनरला कळून दाखवतायत की तुम्हाला ह्या टॉपिकचा खूप सखोल अभ्यास आहे, म्हणून तुम्ही मॅप काढतात. आणि मॅप काढल्याने असं होतं की तुमचा पेपर अति उठून दिसतो. त्यानंतर तुमचा येतो एथिक्सचा पेपर. एथिक्सच्या पेपरमध्ये तुम्ही फ्लो चार्ट, From one process to the another, म्हणजे एखादी प्रक्रिया जशी होतीये, हा स्टार्ट पॉईंट झाला, हा एंड पॉईंट झाला, तर तुम्ही ते दर्शवू शकता. किंवा मग तुमचे स्किमॅटिक्स, तुम्ही हे स्किमॅटिक्स असे पेपरमध्ये वापरू शकता. यामुळे तुमचा वेळ वाचतो आणि तुम्हाला तुमचा पेपर अधिक उठून दिसतो. आता पेपरमध्ये बरेचसे क्वेश्चन्स असे येतात की तुम्हाला तिथं तुमचं ओपिनियन मागितलं जातं किंवा तुमचं एक सजेशन किंवा तुमची एक ॲडवाईस मागितली जाते. तर तुमची ॲडवाईस जी पाहिजे ती एकदम बॅलन्स पाहिजे. आपण आधी हे बोललो आहे की तुमचं एक कन्क्लुजन जे आहे ते बॅलन्स पाहिजे, बट जे ओपिनियटेड क्वेश्चन्स असतात त्या क्वेश्चनसाठी तुमचा जो आन्सरचा मुद्दा आहे तो एकदम बॅलन्स पाहिजे. जर समजा मी हे झिरो इथं पकडलं, इथे लेफ्ट साईड एक्स्ट्रीम आणि इथे राईट साईड एक्स्ट्रीमला घेतलं, तर तुमचं उत्तर जे आहे त्या ह्या पर्स्पेक्टिव्हमध्ये बसलं पाहिजे. ते अति लेफ्ट झालं नाही पाहिजे किंवा अति राईट झालं नाही पाहिजे. आणि तसंच तुम्हाला तुमच्या सगळ्या पेपरमध्ये हे करायचं आहे. आणि तुमचं सजेशन किंवा वे फॉरवर्ड जो तुम्ही कन्क्लुजनमध्ये असणार आहे तो अतिशय पॉझिटिव्ह पाहिजे आणि त्यामध्ये तुम्ही एक सोल्युशन दिलं गेलं पाहिजे आणि तो एक कन्स्ट्रक्टिव्ह असला पाहिजे. तिथे तुम्ही कोणाची निंदा किंवा एखाद्या प्लॅनची निंदा ही केली गेलेली नाही पाहिजे. तुम्हाला पुढे चालून ह्या सरकारमध्ये जायचं आहे, या देशाचा कारभार सांभाळायचा आहे. सो आत्ता सध्याचं जे चालू आहे ते सगळं व्यवस्थित आहे हे तुम्हाला दर्शवून द्यायचं आहे. आणि जर काही नसेल तर त्यासाठी तुम्ही काय करणार आहात, what needs to be done. This is the most important factor of an civil servant. So हे तुम्हाला त्या आन्सर किंवा सोल्युशनमधून दाखवायचं आहे. टाईम मॅनेजमेंट ह्या राज्यसेवा मेन्समध्ये खूप महत्त्वाचा घटक असणार आहे. बहुतेक वेळा मुलांचं हे होतं की एक आन्सर राहिलं, दोन आन्सर राहिलं. आतापर्यंत एम पी एस सीमध्ये एम पी एस सी किंवा राज्यसेवेत हे अशा डिस्क्रिप्टिव्ह आन्सर नव्हते, पण यू पी एस सीमध्ये हे सुरूच होते. ठीक आहे. आणि मी बऱ्याच मुलांना, माझे जे विद्यार्थी आहेत त्यांना मी बघत गेलोय की त्यांचे एखादा क्वेश्चन सुटला, दोन क्वेश्चन सुटले, आणि जेव्हा हे सुटतं तेव्हा तुम्ही रेसच्या बाहेरून जाता. मग ते माझ्याकडे येतात, सर टाईम मॅनेज होत नाही, किंवा मग टाईम मॅनेजमेंट कशी करायला पाहिजे, मी आन्सरला अप्रोच कसं केला पाहिजे. तर माझं नेहमी एकच त्यांना सल्ला असतो, तुम्हाला वीस प्रश्न मिळतात तीन तासासाठी. या वीस प्रश्नात जर तुम्ही त्याची विभाजना केली तर दहा प्रश्न आणि दहा प्रश्न, हे दहा प्रश्न तुमचे दहा मार्कावाले असतात, हे दहा प्रश्न पंधरा मार्कावाले असतात. सो ह्या क्वेश्चनसाठी तुम्ही सात ते आठ मिनिट देऊ शकतात आणि जे उरलेले दहा आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अकरा ते बारा मिनिट तुम्ही देऊ शकता. सो तुम्ही जर गणित लावलं तर total all in to all तुमचे तीन तासात हे सगळं बसतं आणि तुमच्याकडे एक दोन मिनिट असतं. तुम्ही तुमचा पेपर रिचेक करा की कुठे काही राहिलं आहे, कुठे काही ओमिट करायचं आहे, हे तुम्ही त्या गोष्टीवर करू शकता.
आता तुमच्याकडे चार पेपर असतील, चार टाईपचे पेपर. त्यात तुमचा असेल जी एस, मग तुमचा असेल एस ए, मग तुमचा असेल ऑप्शनल आणि तुमचा असणार एथिक्स. एथिक्स हा जी एसमध्येच येतो, बट त्याला लिहिण्याचे प्रकार वेगवेगळे. तुमचा जी एसचा जो पेपर आहे तो कम्प्लिटली फॅक्च्युअल, जिथे तुम्हाला डेटा आणि जे काही डेटा किंवा तुमचं गव्हर्नमेंटचं हे असेल, विचारलं गेलं असेल, तेच तुम्हाला दाखवायचं आहे. You have to prove. त्यात तुमचं ओपिनियन विचारलं जाणार नाही. दुसरा तुमचा येतो एस ए. एस ए हा तुमचा एक स्टोरी बेस्ड, नरेटिव्ह बेस्ड किंवा तुमचा एक ओपिनियन बेस्ड असा हो असू शकतो. आणि तुमचा येतो मग एथिक्स. एथिक्समध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल व्हावं लागतं. तुमच्या केस स्टडीज, तिथं तुम्हाला खूप पॉझिटिव्हरित्या केस स्टडीज हँडल करावं लागतात. नंतर तुम्हाला रिअल लाईफ एक्झाम्पल्स हे द्यावे लागतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमचा पेपर लिहिता कोणत्या लँग्वेजमध्ये? जर तुम्ही मराठीमध्ये लिहिता, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिता, तुम्ही हिंदीमध्ये लिहिता, हे तुमच्यावर अवलंबून आहे. बट तुम्ही ज्याही कोणत्या लँग्वेजमध्ये लिहिणार ती एकदम नीट असली पाहिजे, क्लिअर, जेणेकरून वाचणाऱ्याला त्रास होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही तुम्हाला वाचून जर बघितलं तर त्या रायटिंगमध्ये तुम्हाला कळायला पाहिजे की तुम्ही काय लिहिताय, तुमची भावना त्या गोष्टीतून मांडल्या गेली पाहिजे. आणि एक अजून गोष्ट मला इथं सांगायची आहे की पेपरवर कुठेही हे असं हे असं किंवा स्मजिंग, आपण याला खाडाखोड म्हणतो मराठीत, हे करायचं नाही आहे. याने आपली एक निगेटिव्ह इम्प्रेशन एक्झामिनरवर पडते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, मी जेवढ्याही टिप्स सांगितल्यात त्या तुम्हाला तुमच्या रोज आन्सर रायटिंग प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायच्या आहेत. त्यासाठी तुम्ही दिवसातून कमीत कमी दोन ते तीन क्वेश्चन्स ट्राय केले पाहिजे. म्हणजे आपली सप्टेंबर अठ्ठावीसला प्रिलिम्स होणार आहे, तर त्या प्रिलिम्ससाठी तुम्ही तयारी करत असालच, बट एक दोन प्रश्न मेन्सची तयारी सुरू राहू द्या, कारण की ऑब्जेक्टिव्हपासून सब्जेक्टिव्हवर शिफ्ट होताना खूपच मुलांना त्रास होतोय आणि त्या त्रासाला दूर करण्यासाठी प्रॅक्टिस हा एकच पर्याय आहे.
तर आता प्रो टिप, जसं मी म्हटलं तुम्हाला रोज दोन ते तीन प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत आणि तुम्हाला तुमचं प्रिलिम्सचा अभ्यास करायचा आहे. तर ह्या सगळ्यांमध्ये आम्ही C S E Expressनी तुमच्यासाठी एक इनिशिएटिव्ह आणला आहे. या इनिशिएटिव्हमध्ये आम्ही पुढच्या पन्नास दिवसांसाठी पन्नास क्वेश्चन्स तुम्हाला देणार आहोत, म्हणजे एक क्वेश्चन वन एका दिवसासाठी. यात तुम्हाला फक्त हेच करायचं आहे की आमचं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं आहे आणि इन्स्टा चॅनल, यावर तुम्हाला क्वेश्चन्स मिळतील आणि तुम्ही तुमचे आन्सर जे लिहिणार ते तुम्ही आम्हाला टेलिग्राम चॅनलवर सबमिट करा. तिथे तुम्हाला मॉडेल आन्सर भेटतील आणि तुमचे हे जे लिहिलेले आन्सर्स आहेत आम्ही त्याला इव्हॅल्युएट करू. मग तुम्हाला कळेल तुमची तयारी कशी चालू आहे आणि तुम्ही दोन हजार पंचवीसच्या मेन्ससाठी अत्यंत तयार असणार आहात. हे आजपुरतं इतकंच. Thank you.